आई साहेब जिजाऊ म्हणतात, तुला खरा महाराष्ट्र दाखवते. सांग शोभा, अरे कुठे रयत? आई माफ कर ग मला. अरे माफी नको मागूस, सांग रयत कुठे? आई रयत हवालदिल झाली ग. अरे शोभा, आपला शेतकरी कुठे? अरे पेरणी नाही केली तर पीक नाही उगवणार रे बाबा. आई खरं सांगू का, शेतकरी हवालदिल झाला, डोंगर दऱ्यातलं लपून बसलाय. शोभा अजून एक प्रश्न विचारते, तुझ्या आईच्या अधिकाराने विचारते, सांग ना शोभा, या महाराष्ट्रातली स्त्री सुरक्षित आहे का रे? राजा म्हणतो, आई तुझे चरणस्पर्श करतो आणि माफी मागतो, पण हृदयाला भिडणारा प्रश्न विचारू नकोस रे. अरे शोभा, तुझ्या मनात असं वादळ पेटत नाही का रे? अरे तुला वाटत नाही का अशी मनगटातली ताकद अशी उभारी घेत नाही का तुझ्या? अरे सांग, या महाराष्ट्रातली माता भगिनी सुरक्षित आहे का? राजा म्हणतात, आई काय झालं आज तुला? अरे काही नाही झालं, सांग, तुझ्याकडून ऐकायचंय. शोभा म्हणला, मला माफ कर आई. हे मासाहेब जिजाऊनी ती स्त्री दाखवली जी धारातीर्थी पडली होती.